आपण पाहत आहात R B live news. श्री.शेत्र विद्यवासिनी मंदिर बांबरुड राणीचे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येते. तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यंदाही श्रावण सोमवारी बांबरुड येथे भक्तिमय वातावरणात दुर्गा मातेच्या उत्सवाचा भंडारा संपन्न झाला. पहाटेपासूनच गावात भक्तांची मोठी गर्दी उसळली होती. उत्सवाची सुरुवात मंगलस्नान, पूजा अर्चा आणि मंत्रोच्चारांनी करण्यात आली. त्यानंतर भजन, कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण दुमदुमून गेले होते. यावेळी माजी आमदार दिलीपभाऊ वाघ, पाचोरा पोलीस स्टेशनचे पी I Rahul Kumar Pawar, Sanjay Nana Wagh, अध्यक्ष गंगाराम देवरे, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, सचिव राजेंद्र वनाजी सोनार, सदस्य ललित वाघ, बांबरुड गावातील पोलीस पाटील भूषण पाटील, ग्रामपंचायत सदस्य मनोज वाघ, स्वयंपाकी नाना देवरे, बापू देवरे, कैलास सोनी, उत्सव समितीचे पदाधिकारी तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत दुर्गा मातेची आरती सादर केली. दर्शनानंतर सर्वांना महाप्रसादाचा लाभ घेता आला. स्थानिक ग्रामस्थ, तरुण मंडळी आणि स्वयंसेवकांच्या सहकार्यामुळे हा भव्य सोहळा यशस्वीरित्या पार पडला. उपस्थित भक्तांनी यंदाचा उत्सव अधिक उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा झाल्याचे सांगितले.
आपल्या बांबरुड गावातील दुर्गा मातेच्या या उत्सवाच्या निमित्ताने जमलेले सर्व ग्रामस्थ, आपल्या या ट्रस्टचे सर्व संचालक, उपस्थित सर्व मान्यवर व सर्व भक्तगण, सालाबादाप्रमाणे आपण दरवर्षी श्रावण महिन्यात सोमवारी आपल्या या गावातील, या परिसरातील, आजूबाजूच्या गावातील लोकांसाठी एक देवाचा प्रसाद म्हणून भंडारा आपला नियोजित केला जातो आणि दरवर्षी आपल्या या भंडाऱ्यामध्ये संख्या वाढत आहे आणि चांगलं नियोजन आपलं हे मंडळ, आपलं हे ट्रस्ट करत असतं. गंगारामांना आणि त्यांचे सर्व सहकारी चांगलं नियोजन करतात आणि सालाबादाप्रमाणे करत असताना जनतेची देखील फार मोठ्या प्रमाणात स संख्या वाढत आहे. अशाच प्रकारचं कार्य आपलं भविष्यात सतत चालू राहावं अशा मी शुभेच्छा व्यक्त करतो.